कोल्हापुरात ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ओबीसी गुणवंत आणि संशोधकांचा सत्कार करण्यात आला. ब्रेस्ट कॅन्सरवर पर्यायी उपचार शोधणाऱ्या संशोधक गीतांजली गुरव, परदेशात उच्च शिक्षणासाठी गेलेल्या समीक्षा लोहार आणि नोटरीपदी निवड झालेल्या ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांचा सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. कोल्हापुरात ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं दैवज्ञ समाज बोर्डिंग इथं ओबीसी समाजातील गुणवंत आणि संशोधकांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी ब्रेस्ट कॅन्सरवरील केमोथेरपीसारख्या खर्चिक उपचारांना पर्याय असणारी बायोथेरपी शोधून काढणाऱ्या संशोधक डॉक्टर गीतांजली गुरव, परदेशात मास्टर्स डिग्री करणाऱ्या गेलेल्या समीक्षा लोहार आणि नोटरीपदी निवड झालेल्या ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर गीतांजली गुरव यांचा ॲडव्होकेट सुमती पाटील यांच्या हस्ते, समीक्षा लोहार यांचा अर्चना गुरव यांच्या हस्ते आणि ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांचा संगीता लोहार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ओबीसी जनमोर्चाचे सरचिटणीस दिगंबर लोहार यांनी ओबीसी समाजानं आजवर मतपेटीची लढाई लढली नाही म्हणून अडथळे येत आहेत, आता आपल्या हक्कासाठी निवडणुकांमध्ये सक्रिय व्हावं लागेल असं मत व्यक्त केलं. ज्येष्ठ नेते सुभाष गुरव यांनी ओबीसी समाज मेहनती असून त्यांना संधी आणि पाठबळ मिळाल्यास ते सर्व क्षेत्रात यशस्वी ठरतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला. जर्मन सरकारनं त्यांच्या बायोथेरपी उपचारांना पेटंट दिले असून भविष्यात त्याचा मोठा उपयोग होणार असल्याचं डॉक्टर गीतांजली गुरव यांनी सांगितलं. ओबीसी विद्यार्थ्यांनी परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन समीक्षा लोहार यांनी केले. समावेशक आणि कायदेशीर मार्गानं काम केल्यामुळंच मला संधी मिळाल्याचं ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांनी सांगितलं. समारंभाचे अध्यक्ष शिवाजी माळकर यांनी ओबीसी समाजानं जातीच्या ओळखीपेक्षा ओबीसी म्हणून एकत्र यावं हाच आपला खरा आत्मसन्मान असल्याचं आवाहन केलंय. यावेळी शिवाजी माळकर, सुभाष गुरव, एकनाथ कुंभार, पंडित परीट, मोहन हजारे, अर्चना गुरव, किशोर लिमकर यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.